बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासंदर्भात. ज्या ठिकाणी दौरा होणार आहे, सभा होणार त्या ठिकाणी अजित पवार पोहोचले. पंतप्रधानांच्या कार्यक्रमस्थळी चिखल होता. परतीच्या पावसाने पुण्यामध्ये मोठा घोळ घातलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा पुण्यामध्ये गुरुवारी होणार आहे आणि दौऱ्याच्या अगदी आधी परतीच्या पावसाने पुण्यामध्ये मोठा घोळ घातलेल्या अनेक ठिकाणी चिखल बघायला मिळतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पंतप्रधानांच्या सभास्थळाची पाहणी केली. यावेळेस त्यांना चिखलातूनच वाट काढत पुढे जावं लागलं. पंतप्रधानांच्या कार्यक्रमस्थळी चिखल. आता एका रात्रीमध्ये प्रशासनाकडनं इथं काय तयारी करण्यात येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. परतीच्या पावसामुळे पुण्यामध्ये मोठा घोळ झालेला आहे. गुरुवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा आणि त्या दौऱ्याच्या ठिकाणची घटनास्थळ सभास्थळाची चित्र आता आपण बघतोय, दृश्य आपण बघतोय. याच ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. मात्र हा संपूर्ण परिसर आता चिखलाने भरलेला आपल्याला दिसतोय. परतीच्या पावसामुळे हा संपूर्ण घोळ झाल्याचं समजतंय. पुण्यामध्ये जोरदार पावसाने बॅटिंग केली आणि त्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभास्थळी मोठा चिखल झालेला बघायला मिळालाय. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दौरा एकूणच कसा असेल एक नजर टाकूयात. संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी ते पुणे विमानतळावर येतील. संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी शिवाजीनगर येथील मेट्रो स्थानकावर त्यांचं आगमन होईल. शिवाजीनगर ते स्वारगेट भुयारी मेट्रोला ते हिरवा झेंडा दाखवतील. पंतप्रधान मोदी मेट्रोने प्रवास करत स्वारगेटला पोहोचतील. संध्याकाळी साडेसहा वाजता स प महाविद्यालय इथं सभा होणार. तर याच कार्यक्रमासंदर्भात आढावा घेतलाय आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
पंतप्रधान नरेंद्र मोदींची उद्या पुण्यातील सर परशुराम महाविद्यालयामध्ये सभा होते, परंतु आज झालेल्या तुफान पावसामुळे संपूर्ण मैदानावरती जो आहे तो चिखल झालेला पाहायला मिळतो आणि हा संपूर्ण चिखल असेल किंवा राडारोडा असेल ते काढण्याचं कामकाज मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होत आहे. आपण अगदी स्टेजच्या पाठीमागे आहोत आणि याच ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींची उद्या सभा जी आहे ती होणार आहे आणि सभेपूर्वीची ही सगळी दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये राडारोडा जो आहे, चिखल जो आहे तो झालेला पाहायला मिळतो आणि या सगळ्याच्या माध्यमातून जे आहे ते जेसीबी असेल किंवा खडी असेल हे टाकण्याचं काम या ठिकाणी सध्या मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. अगदी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील काही वेळापूर्वी या ठिकाणी येत या सगळ्याची जी आहे ती पाहणी केलेली आहे आणि सध्याच्या घडीला मोठ्या प्रमाणामध्ये सगळेच प्रशासनातले अधिकारी, कर्मचारी आणि अगदी पोलिसातील आयुक्त, उपायुक्त सगळेच मोठे अधिकारी, बडे अधिकारी या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात. अगदी रात्रभर जे आहे ते हे संपूर्ण काम आता जे आहे ते सुरू असल्याचं पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हे संपूर्ण काम पूर्ण करणं आणि उद्या होणारी मोदींची सभा यशस्वी करणं हे सध्या प्रशासनासमोरचं मोठं आव्हान पाहायला मिळत आहे. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, पुणे.